सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये छावा संघटनेच्या वतीनं अजित पवारांच्या राष्ट्रवादी congress पक्षाच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिकच्या राष्ट्रवादी भवन येथे राष्ट्रवादी congress पक्षाच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं असून राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून छावा संघटनेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मारहाण झाल्यानं छावा संघटनेनं राज्यभरात आज आंदोलन केलेलं आहे.
हरामी सूरज चव्हाणचं करायचं काय? सूरज चव्हाणच्या बैलाला, सूरज चव्हाणच्या बैलाला. अरे हरामखोर सूरज चव्हाणचं करायचं काय? भडव्या सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे मुजोर घटनेचा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केली. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते फेकल्यानंतर हा प्रकार घडला. या घटनेचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालेला आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओनंतर राज्यभरातून सरकारवर टीका झाली. याच व्हिडिओनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे रविवारी लातूर दौऱ्यावर असताना छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर पत्ते फेकले. सभागृहात रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली. छावाचे कार्यकर्ते बाहेर येताच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. तटकरेंसोबत माजी मंत्री संजय बनसोडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आणि याच्याच निषेधार्थ आज नाशिकमध्ये छावा संघटनेच्या वतीनं आक्रमक होत सूरज चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षावर जोरदार टीका करत घोषणाबाजी करण्यात आली आहे. सूरज चव्हाण यांची हकालपट्टी करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी छावाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे.
आमचे सहकारी मित्र शेतकरी पुत्र विजय घाडगे पाटील यांच्यावर जो लातूरला जो हल्ला झाला तो हल्ला एक निर्मानुष पद्धतीने आणि खूप बोगस पद्धतीने सूरज चव्हाण व त्याच्या गुंडांनी केलेला आहे. हे गुंड हे केवळ कोणते नाही तर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचा जो प्रदेशाध्यक्ष आहे त्याला पक्षातून हकालपट्टी करावी आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे की आमच्या माणसावर ज्यांनी शेतकरी पुत्रावर त्यांनी हल्ला केला आहे त्याबद्दल आम्ही त्याला महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही आणि तो जो दिसला तर त्याचे कपडे फाडल्याशिवाय छावा संघटना पूर्ण सकल मराठा समाज महाराष्ट्रभर त्याला त्याचा निषेध करेल.
आज राष्ट्रवादी भवन नाशिक या कार्यालय इथं छावा क्रांतीवीर सेना व सामाजिक कार्यकर्ते, आमचे सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी सूरज चव्हाण या नामक व्यक्तीशी निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचं मुख्य कारण असं आहे की काल जो प्रकार घडला की आमचे छावा संघटनेचे विजय घाडगे पाटील हे अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या व्यथा आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मांडण्यासाठी सत्ताधारी सरकारच्या मंत्र्यांकडे निवेदन घेऊन गेले. निवेदन दिल्यानंतरून सूरज चव्हाण नामक व्यक्तीने आणि त्याच्या सहकाऱ्यांनी आमच्या घाडगे पाटलांवरती अतिशय निंदनीय प्रकारचा हल्ला केला. त्यांना लाथाबुक्क्यांनी मारण्यात आलं. आज सरकारकडे जर व्यथा मांडणार नाही तर कोणाकडे मांडणार नाही? सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की हा सूरज चव्हाण आणि त्याच्या साथीदारांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला. त्याचं कारण असे, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारा व्यक्ती सामाजिक कार्यकर्ता विजय घाडगे पाटील प्रामाणिकपणे आपलं काम करतात. गेली 20 ते 25 वर्षापासून अण्णासाहेब जावळे पाटलांच्या तालमीत झालेला तयार असलेला कार्यकर्ता, त्याच्यावरती अशा पद्धतीने निंदनीय हल्ले होत असतील तर सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते काय करतील, कोणाकडे न्याय मागतील? आणि या सूरज चव्हाण आणि त्याच्या साथीदारांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. जर असं झालं नाही तर याच्या पडसाद पूर्ण महाराष्ट्रभर उमटतील आणि या सरकारला जाब द्यावा लागेल. सूरज चव्हाणची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी आणि त्याच्यावरती त्याच्या साथीदारांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.